शेतकरी फक्त शेतीतच नाही तर शेतीविषयक इतर गोष्टींमध्ये सुद्धा भन्नाट क्रिएटिव्हिटी करतात. या यंत्राची गोष्ट ऐकून तुम्हाला समजेलच. अहो, हे साधं सुद्धा यंत्र नाहीये, तर धुळ्यातल्या एका कांदा उत्पादक शेतकऱ्याची ही आयडियाची कल्पना आहे. शेतकरी गणेश चौधरी यांनी टाकाऊ वस्तूंपासून असं एक भन्नाट यंत्र तयार केलंय जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नक्कीच वरदान ठरू शकतं. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करायचं म्हटलं तर बहुतांश शेतकऱ्यांना ते शक्य होत नाही आणि हीच शेतकऱ्यांची गरज ओळखून शेतकऱ्यांचे श्रम कमी व्हावे या उद्देशानं गणेश चौधरी यांनी वाफा खाचे हे यंत्र तयार केलं. शेतकऱ्यांचं कांदा लागवडीचं काम सोपं व्हावं या उद्देशानं त्यांनी हे यंत्र तयार केलं. खाचा यंत्रामुळे कमी वेळेत कांद्याची लागवड अचूक, तंत्रशुद्ध आणि एकसमान पद्धतीनं करता येणं अगदीच शक्य आहे.
शेतकरी मित्रांनो, सदर मशीन तयार करताना मी भंगार साहित्याचा वापर केला आहे, जेणेकरून मशीन सक्सेस झालं तर ठीक, नाही सक्सेस झालं तर आपण त्याला परत मोडू शकतो. मशीन तयार करताना मला मात्र फक्त दहा हजार रुपये खर्च आला आहे. आणि हे मशीन आपला कांदा उत्पादक जो क्षेत्र आहे, महाराष्ट्रातलं सर्वात जास्त क्षेत्र आहे, धुळे जिल्ह्यातला आहे, खानदेशातला आहे. आणि खानदेशामध्ये अशी मशीनची निर्मिती आजपर्यंत कोणी केली नाही आणि महाराष्ट्रात हे मशीन सर्वप्रथम तयार केलं आहे आपण. खाचे यंत्र, खाचे यंत्रामुळे ना मजुरांना योग्य पाच ते सहा इंचावर लागवड खाचे पाडतं, ढेकाळे फोडतं, जेणेकरून मजुरांना लागवडसाठी योग्य अंतर उपलब्ध होतं, म्हणजे कमी जास्त प्रमाणात अंतर हे होत नाही. आणि या मशीनसाठी मी सरकारी स्तरावर पेटंटसाठी मी अर्ज करतो आहे, जेणेकरून हे मशीन सर्वदूर उपलब्ध व्हावं, शेतकऱ्यांच्या लागवड संदर्भात जे जे अडथळे आहेत ते दूर व्हावेत, म्हणून मी लवकरच मशीनची मी पेटंटसाठी नोंदणी करतो आहे. यासाठी मला कृषी विभागाने मला सहकार्य करावं, महाराष्ट्र शासनाने याचा प्रामुख्याने गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवेल. या मशीनद्वारे शेतकऱ्यांचा आर्थिक खर्च फार कमी झाला आहे.
हे यंत्र वापरून इतर शेतकऱ्यांना खरोखरच खूप फायदा होतोय. मजुरांप्रमाणेच वेळेचीही बचत होतीये. शेतकऱ्यांनी या यंत्रासाठी गणेशचे आभार सुद्धा मानलेत.
आम्हाला फार मजुरांची अडचण येत होती कांदा लागवडीसाठी, मजुरी पण जास्त जात होती आम्हाला. आणि मजूर ज्यावेळेस कांदा लागवड करत होते त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये ते खाच्यांचं अंतर ते ठेवत होते, त्याच्यामुळे आमचं ॲव्हरेज जे उत्पन्न येत होतं ते फार कमी येत होतं. आता आमचे मित्र आहेत गणेश चौधरी कुसुंब्याचे, तर त्यांनी एक खाचा यंत्र तयार केले आहे. त्या यंत्रामुळे आम्हाला असा फायदा झाला आहे की एकसारख्या पद्धतीने सरींचं अंतर येत आहे, त्याच्यामुळे मजूर जे आहे लागवड ते एकसारख्या पद्धतीने होणार आहे आमची, आणि त्याच्यामुळे आमचं उत्पन्नामध्ये दुप्पटीने वाढ होणार आहे कांद्याची.
पाहिलं, मी म्हटल्याप्रमाणे शेतकरी राजाचं टॅलेंट खरोखरच किती भन्नाट आहे. उगाच त्याला जगाचा पोशिंदा म्हणत नाही, कारण तो स्वतः सोबत आपल्या काळ्या आईचा आणि इतर शेतकरी मित्रांचाही तितकाच विचार करतो. त्यामुळे गणेश यांनी तयार केलेल्या या यंत्रामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठी मदत मिळणार आहे आणि या यंत्राची सध्या शेतकऱ्यांमध्ये मोठी चर्चाही आहे. Nagind More, Maharashtra Times online, Dhule.